तुम्ही महाराष्ट्र खरेदी करून ठेवलाय का? का बोलू मी मराठी? नक्कीच ताई, महाराष्ट्र कोणी खरेदी केलेला नाहीये आणि एक मिनिट, महाराष्ट्र कोणी खरेदी करूही शकत नाहीये, कोणाची हिंमत देखील नाहीये. परंतु तुमची तर कर्मभूमी आहे ना, तुम्ही तिथे काम करता, त्या कर्मभूमीचा मान ठेवणं, त्या भाषेचा, मराठी भाषेचा मान ठेवणं तुमचं कर्तव्य आहे ना. आजकाल आपण पाहतोय विविध ठिकाणी महाराष्ट्रातच मराठी माणसाचा, मराठी भाषेचा महाराष्ट्रातच अपमान जास्त प्रमाणात होतोय. आपण वेळोवेळी बघतोय, कधी रायगडमध्ये, कधी मुंबईमध्ये, कधी नाशिकमध्ये, कधी नांदेडमध्ये, वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारे मराठी भाषेचा, मराठी माणसाचा अपमान होतोय. परंतु एक दिवस हे नक्की बंद होणार. मराठी माणूस जास्त दिवस सहन करत नाही या गोष्टी. आपण बघतोय वेगवेगळ्या ठिकाणी अपमान होतोय आणि हा सहन होणार नाही. आणि नक्कीच नक्कीच याचं उत्तर, याचं प्रतिउत्तर तुम्हाला नक्कीच मिळणार. परंतु होतं असं आहे की महाराष्ट्रामध्ये राहणारेच लोक मराठी भाषेचा, महाराष्ट्रातील थोर महात्म्यांचा अपमान करताय. वेळोवेळी आपण बघतोय. नक्कीच याचं प्रतिउत्तर तुम्हाला मिळणार, या संपूर्ण प्रकरणाला तुम्हाला प्रतिउत्तर मिळणारच. कोणीही असो, जो मराठी भाषेचा अपमान करतोय, जो महाराष्ट्राचा अपमान करतोय, त्याला नक्कीच प्रतिउत्तर मिळणार.